हॅलो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज बनवूया व्हेज अशी दम बिर्याणी. त्यासाठी आपण बासमती तांदूळ एक तासभर भिजून घेतलेला आहे आणि आता तांदूळ शिजवताना लागणारी खडी मसाले, चक्रीफूल, तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, 4-5 लवंग घेतलेले आहेत, एक मोठी विलायची घेतलेली आहे मसाल्यातली, 5-6 काळी मिरी घेतलेली आहे आणि 2 हिरव्या इलायची घेतलेल्या आहेत. आता पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी घ्यायचं, म्हणजे तांदूळ सुट्टा असा शिजला जातो, एकमेकांना चिकटला जात नाही. आता चवीनुसार भरपूर असं मीठ टाकून घ्यायचं, भरपूर मीठ टाकायचं आणि हे खडे मसाले याच्यामध्ये आपण टाकून घेऊ आणि वरतून थोडंसं तूप टाकून घ्यायचं. म्हणजे तुपाने पण काय होतं, तूप जरी टाकलं का तरी भात एकमेकाला चिकटला जात नाही आणि चांगला सुट्टा आणि त्याची चव पण छान उतरली जाते. आता पाणी छान गरम झालेलं आहे आपलं, की आपण आता ह्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊ. आता तांदूळ टाकल्यानंतर पाणी एकदम थोडंसं थंड झाल्याने होतं, त्याच्यामुळे फुल गॅस ठेवायचा आणि फुल गॅसवरच तांदूळ छान असे वाफलून घ्यायचे 80%पर्यंत. आता बारीक चिरून घेतलेला कांदा आपण बिर्याणीसाठी छान असा फ्राय करून घेऊ, कारण की कांद्याशिवाय बिर्याणी अपुरीच आहे. तर लालसर मस्त असा फ्राय करून घ्यायचा, जास्त काळा पण नाही करून घ्यायचा, लालसरच करून घ्यायचा. छान असं आता तळून घेऊ. इकडे बघा आपला तांदूळ चांगला 80%पर्यंत असा शिजलेला आहे. तांदूळ तुम्ही जेवढा जास्त वेळ भिजू घातला का तेवढा तांदूळ जास्त लांबला जातो. आता मी एक तासभर भिजून घेतला होता तांदूळ. आता हे सगळं चाळणीमध्ये उलटून घेऊन याच्यातलं सगळं पाणी निचरून देऊ. इकडं आपला कांदा छान असा बघा लालसर फ्राय झालेला आहे. एका कागदावर छान असा पसरून घ्यायचा, म्हणजे कांद्याला मऊ पडलेला असतो ना कांदा तळताना, नंतर त्याला क्रिस्प थंड झाल्यानंतर क्रिस्पीपणा येतो त्याला. बघू शकता असं अशा प्रकारे. नंतर लागणारे व्हेजिटेबल गाजर, ग्रीन पीस घेतलेला आहे, फ्लॉवर घेतलेले आहे, कोथिंबीर, पुदिना, बटाटं आणि अद्रक लसूण पेस्ट एक छोटी वाटी. आता गाजराचं प्रमाण माझ्याकडे थोडंसं कमी होतं, त्याच्यामुळे थोडं कमी घेतलेलं आहे, नाही तर बाकी सगळं एक एक वाटीचा अंदाज घेतलेला आहे मी. आता हे सगळे व्हेजिटेबल आपण काय करू, एका कढईमध्ये किंवा एका पातेल्यात कशात तरी घ्यायचे आणि आता याचं छान असं मसाला दही टाकून आपण याचं मॅरिनेशन करून घेऊया. आता याच्यावर थोडासा आणखी पुदिना टाकून घेऊ कच्चा आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊ.
आणि एक वाटी ताजं दही घ्यायचं आहे. ताजं दही एक वाटी आणि एक छोटी वाटी आपण बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट. आता लाल तिखट भरपूर तिखट आहे त्याच्यामुळे एक चमचा घेतलेला आहे. जर काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर जास्त वापरू शकता, पण हे माझं तिखट लाल आहे, लाल तिखट जास्त तिखट आहे त्याच्यामुळे मी एकच चमचा घेतला आहे. आता छान मॅरिनेशन करून घेऊ आणि वरतून आणखी फ्राय केलेला कांदा याच्यामध्ये टाकून घेऊ. आता याच्यावर स्मोकी फ्लेवर येण्यासाठी कोळसा आपण छान असा गॅसवर ठेवून लाल करून घेतला आहे आणि त्याच्यावर तुपाची धार टाकून बघा असं 10 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे सगळा फ्लेवर त्याच्यामध्ये स्मोकी फ्लेवर आहे तो उतरला जातो. आता हे आपल्याला फोडणीसाठी खडे मसाले लागणार आहेत. त्याच्यामध्ये एक मोठी विलायची, काळी मिरी, दालचिनी, तेजपत्ता, लवंग आणि शहाजिरे हे घेतलेलं आहे आपण. आता छान ते मसाले परतले की ह्याच्यामध्ये आणखी एक कांदा चिरून घेतला होता, मोठा मोठा उभा चिरला होता पण थोडा मोठा मोठा साईजचा चिरला होता कांदा. असं कलर वगैरे बदलूस तर परतून नाही घ्यायचा, असाच परतून द्यायचा थोडासाच. आणि अद्रक लसूण पेस्ट ह्याच्यात एक वाटी छोटी टाकून घेतलेली आहे. अद्रक लसूण पेस्ट भरपूर टाकून घ्यायची, म्हणजे छान असं खाताना पण छान असं लागतं. भरपूर अद्रक लसूण पेस्ट असल्यावर छान टेस्ट येते. आता आपण ह्या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये थोड्याशा परतून घेऊ. तर छान अशा बघा परतून घ्यायच्या. आणि आपण तांदूळ शिजताना तांदळाचं तर मीठ भातासाठी मीठ टाकले, आता ह्या भाज्यासाठी लागतं तेवढंच मीठ टाकून घ्यायचं आणि एक 5-7 मिनटं झाकून छान अशा भाज्या वाफलून द्यायच्या थोड्याशा. ह्या बघा छान अशा भाज्या आपल्या वाफळल्या. तर आता आपण बिर्याणीसाठी एक पातेलं घेऊ ज्याच्यामध्ये आपल्याला दम द्यायचा आहे. जाडबुडाचं होईल शक्यतो जाडबुडाचंच पातेलं घ्या आणि खाली बुडाला आपण तूप लावून घेणार आहोत आणि खालती एक भाताचा थर घेऊन घ्यायचा, बुडाला एक भाताचा थर द्यायचा आणि बुडाला भाताचा थर दिला की मध्ये आपण भाज्याचा थर देऊ, सगळा पूर्ण भाज्या याच्यामध्ये टाकून त्याचा थर देऊन घेणार आहोत. खरंच खायला एकदम टेस्टी अशी होणारी ही घरच्या घरीच छान अशी बिर्याणी होती बघा. नक्कीच अशा प्रकारे तुम्ही ट्राय करून बघा. आता वरतून भाताचा थर दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यावर जो फ्राय करून घेतलेला कांदा आहे ना तो कांदा छान असा पसरून घ्यायचा आणि आणखीन थोडेसे याच्यात आपण पुदिन्याची पानं वरतून टाकून घेणार आहोत आणि कोथिंबीर पण वरतून टाकून घेणार आहोत याच्यावरती.
खरंच खायला एकदम टेस्टी अशी बिर्याणी होती बघा. आणि आता आपण खायचा कलर थोडंसं पाणी टाकून बघा, मी असं वरतून थोडासा खायचा कलर टाकून घेतलेला आहे आणि वरतून आता तूप टाकून घ्यायचं. आता ह्या पातेल्यावर झाकण्यासाठी मोठी अशी बघा माझ्याकडे मोठी प्लेट होती, ती मोठी प्लेट घेतलेली आहे. आता आपण बिर्याणीला दम देऊन घेऊ. त्यासाठी गॅसवर आपण तवा ठेवला आहे, तव्यावर पातेलं ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनटं छान असा दम देऊन घ्यायचा. वरतून असं जाडसर काहीतरी झाकून ठेवायचं, म्हणजे आतमध्ये छान सगळं मधल्यामध्ये वाफळलं जातं आणि छान दम पण बसला जातो, सगळी चव त्याच्यामध्ये उतरली जाते आणि आपल्या भाज्या पण छान अशा सगळ्या शिजल्या जातात. बघू शकता तुम्ही आपली बिर्याणी तयार आहे. मी तुम्हाला काढून दाखवते बघा कसा मस्त असा एकदम तांदूळ असा लांब लांब शिजलेला आहे, मस्त लांबला आहे तांदूळ. जेवढा जास्त भिजवल का तेवढा तांदूळ लांबला जातो. बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली बिर्याणी तयार आहे. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे बिर्याणी ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी नक्कीच सबस्क्राईब करा.